फुल ऑन गर्दी आहे सगळी गणपतीची शॉपिंग, पण आमची शॉपची शॉपिंग आहे.
पिठोरीला आला.
दम निघलाय दम पोरानं तुमचा.
हो.
काय करणार आम्हाला समजतंय, पण काय करू. मी बोलले चालेल, Okay okay.
बरे आहेत ना?
बाई बऱ्याच दिवसांशी भेटल्या.
अगं गेलो शेतावर पत्री आणायला.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर. भेटले का मासे? काय? अच्छा अच्छा, मुऱ्या पकडता. हा काय? अच्छा, पार्सल आहे.
काल ही रखा है.
हा हा हा, काली रखा आहे. आणि आम्ही आज चाललो शॉपिंगला वाशीला. <laughs> मम्मी काय लपवता? <laughs> आणि आम्ही चाललो शॉपिंगला.
जाऊ दे, इथनं टाकते.
ताई आहेत, अजून कोण कोण आहे?
तू पुढे बस.
मी त्यांना पुढे बस. नुसत्या झोपाच डोल्यावर, नुसत्या झोपाच.
हा, टाइमपास कोणी केलाय सांग आधी.
तुम्ही हा का?
चल, अडीचचा टाइम आहे बघ तिचा फोनावर
अरे ताई, मी मम्मी किती वाजता रेडी आहे मी?
ही बघ.
बाबा. आणि आमच्या सोबत डुग्गू पण आहे.
ए, काय करतो? तुला घेऊन बोलव कोणाला तरी.
डुगी
काय?
दीपक अंकल आहे का?
चला आता आम्ही चाललो शॉपिंगला.
हम्म.
या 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 डुगी डुगी.
ते ते नाही, मी इथं उतर
मग मम्मी पण येतात शॉपिंगला. <laughs>
इथं उतरते ग. कुठं?
डुगू
थांबा, मी अशी होते म्हणजे.
डुगू,
दादा, शीट पुढे घे ना थोडी.
किती बडबड, किती गोंगाट घेतले.
हे गप्पा बस. अरे बघ, शीट बघ ना ग-
आम्ही आता पोचलो वाशी मार्केटला. नाही, इकडे सगळीकडे फुल स्टॉक आहे आणि पब्लिक पण तशीच आहे. ते बघा.
तुला कशामधले पाहिजेत?
हा, जाम पब्लिक आहे ना. सगळी गणपतीची तयारी, मकर वगैरे सगळेच म्हणजे रेडीमेड. एवढी पब्लिक.
मामा काला झालास, बरोबर आहे ना?
काय?
याला सांगते, डुगूला घे. मामा काला झालाय.
अरे वा वा, तुला मामाकडे आवडतं ना? मामाकडेच राहा का. <laughs> फुल ऑन गर्दी आहे सगळी गणपतीची शॉपिंग, पण आमची शॉपची शॉपिंग आहे. <laughs>
देखता है क्या मराठी ब्लॉग? मराठी ब्लॉग देखता है? ब्लॉग बनाती है.
तो वो हाँ करते
<laughs> त्याला त्याला क्या
कम किया, दस रुपये कम केले मग दहा रुपये कम केलं. ब्लॉग चालू केलं.
त्याला आधी आधी त्याने जास्त रेट बोलला. त्याला बोललो आम्ही आम्ही कोण होत माहिती का? मुख्यमंत्र्याच्या लाडक्या बहिणी. त्याने लगेच खाऊ दिला, बोलते खा लो अब, खा लो और कम करो भैया,
खाऊ दिला पंधरा
बस हो गया मैडम, बस बस
इतना ही.
चार सौ में दो अभी बराबर आएगा रे, ये गिर जाएगा तो सब फूट जाएगा.
नहीं आएगा मैडम. ये देसी घी वाला मैडम, देसी घी नहीं मिलता है चार सौ में.
देसी घी
अरे कौन देखने को आया देसी
मशीन का तुझ्या?
कौन देखने को आया? देसी घी है क्या सादा घी है?
इधर आ जाओ मैडम आप.
अरे
काल गेलत्या मोठ्या शॉपिंगला आणि काय आणला?
आणला खूप काय काय, खूप काय काय.
हं? काल शॉपिंगला गेले आणि लवकरच आमची ओपनिंग होणार आहे, सर्वांना माहिती आहे.
हा
त्याच्यासाठी आणले फुला बिला लावायला आणि नाश्त्याला वेफर वगैरे काय
सगळं आणलं, सगळं मिक्स वाला आहे सब कुछ.
हा. आणि माझी धावपळ इतकी होते काय मला त्यांच्यासोबत जायला भेटतच नाही कुठं.
भेटतच नाही. यांचा अख्खा दिवस येतं, घरी जेवायला पण नसतात नाही का मम्मी?
हां, सो चलो.
खूप धावपळ असते.
आणि आज आहे शूटवरून आलोय.
आत्ताच आम्ही शूट वरून आलो. मी
यावेळी आहे ना भरपूर सॉन्ग आलेले, पण शॉपच्या ओपनिंगच्या गडबडीत मला पण घ्यायला टाईम नाही भेटले सॉन्ग आणि हि हिने पण त्याच कारणामुळे घेतले नाही.
शॉपच्या गडबडीत हा जमलंच नाही, कारण धावपळच होती.
सो आता एंडिंग एंडिंगला मी पण केले तीन चार सॉन्ग आणि हिने पण केले तीन चार सॉन्ग.
हा आणि
लवकरच येतील सॉन्ग बघा.
येतील. आणि उद्या म्हणजे तुम्ही हा व्लॉग आज बघताय तर आज मयूर नाईक यूट्यूब चॅनलवर एक सॉन्ग आलेला आहे, फेऱ्यांचा गाणी आहे गणपती बाप्पाचा, नक्की जाऊन बघा.
हां हां, धमाकेदार.
आणि आज अजून एक शूट झालाय, तो पण येणार आहे
येस, तो पण लवकरच गाणी येणार आहे. आणि आता चाललो तर आम्ही बाईंच्या घरी.
<laughs> आईंच्या इथे.
हां, सो चलो, मॅडमची शॉपिंग वगैरे झाली. हे बघा, होम थिएटर आलाय, टी व्ही आलाय, सगळं आलेलं आहे.
ती मम्मी ती हेवी साडी लावलेली, हे बोलतात चल कुठं, अशीच बोलते आपण जाऊ तिथं, म्हणजे ब्लाऊज वर ना अशी हेवी साडी होती
हा,
हा हा हा.
ना, लग्नात कसं नेसतो आपण तशी. मग काय कुठं पण काय पण तुम्ही सांगता, पिठोरीला बोलते एवढी हेवी साडी.
मग काय झालं त्यात?
मग तोंड पण नाही धुवून दिलं, चल गुड्डू चल गुड्डू, साडी लावली पटापट.
पावणे नऊ झाले.
पावणे नऊ झाले आम्ही चाललो.
चला बाबा, पावणे नऊ वाजले. बा बाई आम्हाला निरोप दिलाय, जसा बाईंना समजलं आम्ही शूटला गेलो, अकरा वाजलं तरी जेवायला पाठवा.
पाठवा.
सो चला जातो. आणि बरेच दिवस बाईंची भेट नाही आमची आणि बाईंची खूप दिवस झाले.
हो खूप दिवस झाले. हा
माझी जामच धावपळ झाली, अवतार बघू शकता, जाम म्हणजे जामच धावपळ होते.
असू दे, चला
सो चलो निघूया, येतो आम्ही
चलो येतो आम्ही कडे कडेने.
कडे कडेने. यांचा सिक्रेट ते बाबा कोड्यान बोलतात ते दोघ जणी, ते मला काय सांगत नाही. सो चला चला, लय उशीर झाला, भेटूया आता डायरेक्ट बाईंच्या घरी.
चला चला चला, उशीर झालाय. गोंगाट घातलाय का काय तर?
बहुतेक जण पाया पडून येऊन गेले.
हा काय तर चाललंय त्यांचं.
पंकज दादा आला, पंकज दादा आला पिठोरीला.
पंकज दादा आला पिठवरीला ग.
चला
पंकज दादा आला.
पिठोरीला आला.
दम निघलाय दम पोरानं तुमचा.
हो
काय करणार आम्हाला समजतंय, पण काय करू. मी बोललो चालेल, Okay okay.
बरे आहेत ना?
बाई बऱ्याच दिवसांशी भेटल्या.
अगं गेलो त्या पत्री आणायला,
हो बोलले.
मम्मी बोलली ना.
धडपाडलो तडपाडलो ना आलो, जेवढी मारली.
चला सगळी जण
चला
मस्त मानले गेले.
जेवून गेली वाटत.
मग काय आता रात्र झाली नाही, सात वाजताना बरोबर या झाल्यावर त्यांना जेवण.
हा रात्र झाली, सात वाजताच येतात
चला आता लगेच तुम्ही पाया पडा तुमच्यावरच, आणि उत्तर पूजा तुमच्याकडनं.
जेवण देतात. येस, आमच्याकडनं उत्तर पूजा काय?
आता गेल्या वर्षी तुम्ही मांडली, मग
हो हो
मांडली हो.
आता यंदा उत्तर पूजा करा, कारण बाबा असे कामाला काय शेवटी कशासाठी, पोटासाठी, पोटासाठी फिरायलाच लागते नाही बाबा, म्हणून चला तुम्ही नमस्कार करा न मग लगेच जेवायला वाटते.
बरोबर. हो पोटासाठी बरोबर. चला लगेच जेवू.
हा सूरज आत्ता गेला दिसला,
दिसला रस्त्यात.
तुम्ही आलो ना मग तो आला, कारण लता जवळ कोणतरी पाहिजे.
रात्र झाली तर आम्हाला काय फुलपान घ्यावायला भेटलाच नाही काय?
काही नको राहत आहे ती बाई, फुलं दे, फुलं दे इकडं.
आहेत फुलं इथे आई.
हा, फुलं बिलं भरपूर आहे.
आई. काय?
बराच टाईम झाला नाही, मग ही जेवून गेली तर मना सांगताना बोलतं जाऊ मामी जाऊ मामी.
हो.
मी बोलू नाही पोरा येणार आहे, तर मध्येच बसा तू जेवायला ना उठायला लागायचा.
हो
मग मी तरी थांबते नाही.
आता उत्तर पूजा पण माहिती तुम्हीच बोलाल काय?
तुम्ही नमस्कार करा ना. सद्गुरु बाबा तू ही निरंकार, मैं तेरे चरणा मैंने बख्शो, तू ही निरंकार मैं तेरे चरणा मैंने बख्शो.
हा बघतो
हे वंश देवी, माझ्या पोरांना असाच आशीर्वाद दे आणि अशीच त्यांना सगळा भरभराटून येऊ दे. घे भक्ती, सौभाग्यवती, खंड सौभाग्यवती.
हातात लावतो.
ठेवायचं ना?
केसात भर तू त्याचे कांडान तुझे केसात
अच्छा.
चला आता मस्त भोजन करू, ताव मारू असा काय भाजीवर.
भोजन करायचं. चला ना आता,
चला
धुवा हात पाय बसा भोजनाला.
भोजनाला
आई
चला या
जेवलास काय?
इथे या.
बसा येते मिनिट.
हो इथे.
सद्गुरु बाबा तू ही निरंकार, मैं तेरे चरणा मैंने बखलो. देवा सगळ्यांना सुखी ठेव.
या आता या.
चला बसा सगळ्यांना. आता मी बोलू काय सपना येणार आणि पोऱ्या येणार.
या.
अरे आमच्या पोरांची भरभराटी होऊ दे, असाच सगळा मिळून दे आणि आनंदात राहू दे.
हा.
चला मस्त इथं केळीच्या पानावर जेवायला घेतलाय आणि मेनू बघू शकता तुम्ही.
हात पाय
भेंड्याची भाजी, कोबीची भाजी,
आई आले.
बसा येते नीट.
मोदक,
चला
चण्याची भाजी, लोणचा, वरण भात, पापड, मिरची.
चण्याची वरण भात
भाई साधा काम नाही काय?
आणि खीर पण आहे.
अरे खीर आली वाटत. बाई जेवा.
ती येते जेवायला शेजारनी, म्हणजे सगळ्यांचा झालं बरं वाटेल ना.
अच्छा, सगळे जाऊ जेवल्यावर आज भरलेला आहे काय आज?
आज पोट भरलेला, आज भरलेला. तुम्ही जेवा जेवा घ्या, करा सुरुवात करा.
हो चला आम्ही जेवतो मस्त.
अरे नातवंडा जेवली तर आपला पोट भरला.
आपला पोट भरला. <laughs>
आज काही वाटलं नाही उपासाचा.
हा.